नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, maharashtra शासनामार्फत maharashtra शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती यावर्षी किती सार्वजनिक सुट्ट्या आहेत व त्या कोणकोणत्या दिवशी आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर यावर्षीच्या सार्वजनिक सुट्ट्यांबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग पाहूया या सुट्ट्यांबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, maharashtra शासन राजपत्र प्राधिकृत प्रशासन प्रकाशन सामान्य प्रशासन विभागामार्फत सार्वजनिक सुट्ट्या दोन हजार चोवीस यामध्ये आपणाला सार्वजनिक सुट्ट्यांबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग पाहूया. यामध्ये प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक सुट्टी आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणीस फेब्रुवारी वार सोमवार, महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस वार शुक्रवार, होळी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस वार सोमवार, गुड फ्रायडे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस, गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, रमजान ईद अकरा एप्रिल दोन हजार चोवीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दोन हजार चोवीस वार रविवार, रामनवमी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, महावीर जन्म कल्याणक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस, maharashtra दिन एक मे दोन हजार चोवीस, बुद्ध पौर्णिमा तेवीस मे दोन हजार चोवीस, बकरी ईद सतरा जून दोन हजार चोवीस, मोहरम सतरा जुलै दोन हजार चोवीस, स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, पारसी नववर्ष दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, गणेश चतुर्थी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, ईद ए मिलाद सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस, महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दसरा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दिवाळी अमावस्या एक नोव्हेंबर, दिवाळी दोन नोव्हेंबर, गुरुनानक जयंती पंधरा नोव्हेंबर, ख्रिसमस पंचवीस डिसेंबर. केवळ बँकांसाठी खालील सुट्टी बँक मर्यादित आहे. सदर सुट्टी शासकीय कार्यासाठी लागू नाही. बँकांना आपले वार्षिक लेखे पूर्ण करण्यासाठी एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुट्टी आहे. हा जी आर आपल्याला खाली इंग्लिशमध्ये पण दिलेला आहे, आपण तो पाहू शकता. तसेच अधिसूचना म्हणून अजून एक सुट्टी यामध्ये ॲड केलेली आहे. यामध्ये भाऊबीज तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वार रविवार एक सुट्टी एक्स्ट्रा या ॲड झालेली आहे. राज्य शासनाने आता खालील अतिरिक्त सुट्टी राज्य शासकीय कार्यालय, राज्य शासनाचे उपक्रम तसेच महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आणि ग्रामपंचायत यांच्यासाठी जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा प्रकारे एकूण पंचवीस सुट्ट्या यावर्षी शासकीय सुट्ट्या म्हणून आपणाला मिळालेल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, यावर्षी एकूण पंचवीस सार्वजनिक व शासकीय सुट्ट्या आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या Marathi Tell यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.